शाळेला, जन्म झाला बंदी शाळेला, जन्म झाला बंदी शाळेला.
खेळ खेळतो गोकुळाला यशोदेचा मी कान्हा, खेळ खेळतो गोकुळाला यशोदेचा मी कान्हा, जन्म झाला बंदी शाळेला, जन्म झाला बंदी शाळेला, जन्म झाला बंदी शाळेला.
मुरली वाजवितो मी या कुंजवनी ग, गोपी जाती रात्रीच्या या विसरुनी भान ग,
जाती रात्रीच्या या विसरुनी भान ग.
आदिदेवता मुनिश्रेष्ठास वंदन करून जाता वेळी कृष्णाचे व्रत मांडले. त्यावेळी गर्भमातेपासून ब्रह्मदेवास शरण गेली आणि म्हणाली, हे ब्रह्मदेवा, या दैत्यांपासून रक्षण कर. तोच आकाशवाणी झाली, हे माते, घाबरू नकोस. वसुदेव देवकीच्या ओटी श्रीकृष्ण 18 अवतार धारण केले, तो तुम्ही आठवा. बोला पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.
अरे हो, आज मथुरेचा बाजार. 16 सहस्र वेळे थाटमाट करून मथुरेच्या बाजारात जाते. त्यांचा रस्ता अडवायचा हवा. ही कामगिरी आपण न करता आपले साथीदार पेंड्या सुदामा पोचवली पाहिजे. ए पेंड्या, ए सुदामा, लवकर या.
आलो आलो देवा. काय सांगू सुदामा गंमत भारी, तुझ्या जोडीची संगत न्यारी. काय सांगू सुदामा गंमत भारी, तुझ्या जोडीची संगत न्यारी. सुख दुःख माझ्या जीवाच्या जीव लगा तुला सांगायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र. काय सांगू सुदामा गंमत भारी, तुझ्या जोडीची संगत न्यारी. काय सांगू सुदामा गंमत भारी, तुझ्या जोडीची संगत न्यारी. सुख दुःख माझ्या जीवाच्या जीव लगा तुला सांगायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र,
सुदामा गुराशी जायचंय र.
काय सांगू सुदामा गंमत भारी, तुझ्या जोडीची संगत न्यारी. काय सांगू सुदामा गंमत भारी, तुझ्या जोडीची संगत न्यारी. सुख दुःख माझ्या जीवाच्या जीव लगा तुला सांगायचंय र, सुदामा
गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा.
देवानी मग पहिलं देवांच्या पाया पडूया.
देवाने हाक मारली तुला. देवानीच्या चरणी शिरसा.
नमस्कार.
देवा, आम्हाला बोलवलं का?
16 सहस्र थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चालला आहे. त्यांचा असा त्या पुतळ्याजवळ अटक करा. तोपर्यंत मी आलोच.
चालेल चालेल. देवाला हात लावू नको. असं काय का? आम्ही कशा कुठं?
अरे तर राहून दे.
तू काय ऐकलं?
देवाने काय सांगितलं तर ऐकलं? हा,
सगळं म्हणाला चुलीत जाऊ दे.
अरे खायच्या झाडाखाली तर,
अरे तर अरुण काका बघ, चष्मा काढून ठेवा, डोल्यावर नुसता उजेड.
अरे झाडाखाली काय धोदी आंब्याखाली
पिंपलाच्या झाडाखाली
मिळाला, धोदी आंब्याखाली.
आणि नुसता बघ अशी बोट हलवली म्हणजे झालं ना.
अरे त्याचा एवढा टुनू नु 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 एवढंच कळतं त्याला, त्याला काय म्हणतो?
काय म्हणाला? नुनू नुनू हा म्हणाला मी.
अरे तर राहून दे. काय सांगितलं देवाने?
16 सहस्त्र देवाने काय सांगितले? 16 सहस्त्र 308 गोकुळ.
कोंबड्याने बांग ही दिली, रवी हालाय माथ्यावरी, पाने फुले ही मोहरली, पक्षी गाती मंजुळ ती गाणी, औरा शृंगार सारा निघून चला ग जाऊया बाजारी, आम्ही गवळ्याच्या नारी जाऊया मथुरे बाजारी, आम्ही गवळ्याच्या नारी जाऊया मथुरे बाजारी.
धोदी आंब्याखाली.
कोंबड्याने बांग ही दिली, रवी आलाय माथ्यावरी, पाने फुले मोहरली, पक्षी गाती मंजुळ ती गाणी, औरा शृंगार सारा निघून चला ग जाऊया बाजारी, आम्ही गवळ्याच्या नारी जाऊया मथुरे बाजारी, आम्ही गवळ्याच्या पोरी जाऊया मथुरे बाजारी. रवी किरणाची लाट झाली सोनेरी पहाट, साज शृंगार हा केला घेऊन डोईवरी माठ, साज शृंगार हा केला घेऊन डोईवरी माठ, साज शृंगार हा केला घेऊन डोईवरी माठ. रवी किरणाची लाट आली सोनेरी पहाट, साज शृंगार हा केला घेऊन डोईवरी माठ. साज शृंगार हा केला घेऊन डोईवरी माठ.
अरे भारी दमवला,
एक नंबर. काय जो.
अरे लय दमवला. अरे त्या अरुण काका आली ना ती टाकमाक टाक, त्यांना पण वाटलं पाहिजे.
हा. अरे त्याचं, अरे हा तोंड उघडा देऊन बघी.
तू तोंड कशाला उघडे? ते अरुण काका असताना घाबरायचं का? तुम्ही तरी बघा का मावशीकडं. हा हा म्हातारा पुढं बघ,
अरे हा पण काय कमी आहे? हा पण काय कमी आहे?
त्याला तोंड दिसत का? ए अरे ए, आम्ही कशाला पुढं?
हा म्हणणार बाई. ए!
तू पुढं कशाला?
अगं ए राधा, अगं चल, आपल्या बाजारात जायला उशीर होतोय.
ए
ए!
आणि हे दोघं कोण का मधी?
ए ए
आता पैसे म्हटलं काही.
ए! ए! बाजाराची वाट बंद आहे.
थांब थांब तू
अरे अरे
तू म्हटलं तू
थांब, ए थांब जरा. माझा दांडका बघितलास तू पुढं होणार.
दाखव. तू काय तू पुढं.
थांब जरा, जरा थांब, मी खाली ठेवलाय
बोल.
तुला. मी काय बोलत नाही. हा बारका बाबू त्रास देतो तुला. काय बोललो?
मग तू आमच्या रस्त्यात अडवा का?
आम्हाला कृष्णदेवांचा हुकूम आहे.
हा कृष्ण देव कोण तुझा?
हा रस्ता बंद आहे.
तुला देव माहिती नाही. 16 शस्त्र 308 गोपिका मथुरेच्या बाजारी जातात, मग त्यांना आडव्या घालायच्या असे म्हण.
अरे तर आम्हीच आहोत. अरे काय बोललास तू?
असा हा म्हणे. मी त्याला विचार.
काय काय बोलला तू?
हा मी काय बोलली नाही, तात बोलतोय.
ते अरुण काका म्हणे तिथं वय घालून टाका.
अरे त्या अरुण काकाला नाही उद्योग आणि तुम्हाला नाही उद्योग. जा तुम्ही, आम्हाला बाजारी जाऊ दे.
मला काय म्हणायचं, त्यांची आणि तुझी ओळख कशी का?
फार जुनी ओळख आहे, पण आता आम्हाला बाजारी जायला उशीर होतोय.
मग माग वहिनी आहेत त्या कशाला?
मावशी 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 मावशी, तुमच्या एकेकाळचा एक जुना मित्र मारुती गुरव, नाव घ्यायचंय.
अरे मारायला काय येतोस?
मारुती गुरव.
हा तुझं आता म्हाताऱ्याचं काम काय? आम्ही कशाला पुढं? हा नुसता टकामका बघतो.
ए तर राहून दे, ही तुला कामगारी जमल? हा
मला जमणार ना. आधी त्या आतुबाईचं
ऐका,
मला पण बाबा जमणार नाही.
बोल.
आकाशात दिसतोय चंद्र, त्याची दिसते एक बाजू.
कुठली कुठली त्याची दोन्ही बाजू दिसतात.
अरे मी त्याच्या बाजूबद्दल बोलतच नाहीये.
मग कोणाच्या बद्दल?
ऐक, आकाशात दिसतोय चंद्र, त्याच्या दिसतोय दोन एक बाजू, आणि ममद्याराव खाल्ल्यात काय कधी काजू?
अरे मेला हे
अरे काजू अजून झाल्यात पण नाही.
तुझ्या काजूत गर किती?
अरे गेर किती बॉन्ड एकच आहे. तर राहून दे.
अरे तिला कधी दिल्यास?
अरे तर राहून दे, तुला कामगिरी जमल काय?
मला कामगिरी जमण्यातली नाही, तुला जमल?
मला पण बाबा जमणार नाही.
हा थांब थांब जरा. अरुण काका तुम्हाला जमल? यांना आडव्या घालायच्या जमल? माग वहिनी आहेत म्हणून शांत राहिलो.
अरे मला बाबा जमण्यातली नाही.
तुला जमल नाही ना?
अरे तुम्ही बाजूला होणारच की नाही?
तू कोंबडीसारखी बोचायला येऊ नको, हे हाकमारी.
आम्ही बोलतो आहो ना.
हा तो हाकमार, तो आपला साथीदार,
अरे आणखी कोण येणार आहे?
अरे फाकड्या.
तो साथीदार.
हा हा.
हे नुसते खायच्या. हे तुला जमल रे? आमचं काय झालं? हाकमार हाकमार.
अरे फाकड्या,
अरे काय भूताम्या, अरे कट्याला, अरे कतली,
इकडं ये. अरे कामगिरी आहे रे. अरे ये तर तू.
अरे मेला मी त्याला डोपूचा करतोय.
अरे लवकर ये.
अरे मेला अजून मला अजून आंघोळ करायची आहे.
अरे आंघोळ कायची करतोस? इकडं पाणी तुला भरून ठेवतो.
असं म्हणतो तो.
हा ये ये.
आलो आलो. हा
पहिले आपला घाल गेला.
विटी दांडूता केलं मांडीला, हाक मारती गोंड्या पांडूला.
मग काम करीस
विटी दांडूता केलं मांडीला, हाक मारती गोंड्या पांडूला.
करीस.
ओरडून सांगतील कानाला, ओरडून सांगतील कानाला, विटी मारण्या हात घाल रे तुझ्या खालच्या दांडूला.
ए
विटी मारण्या हात घाल रे तुझ्या खालच्या दांडूला. विटी दांडूचा खेळ मांडला, खेळ मांडला, हाक मारती गोंड्या पांडूला, हाक मारती गोंड्या पांडूला. ओरडून सांगतील कानाला, ओरडून सांगतील कानाला, विटी मारण्या हात घाल रे तुझ्या खालच्या दांडूला. विटी मारण्या हात घाल रे तुझ्या खालच्या दांडूला.
अरे केलं केलं का चेंडू फळी आला कुठे पांडू, आणि स्वतः हातामध्ये धरून या हलवी तो दांडू.
पांडू हलवी तो दांडू, पांडू हलवी तो दांडू.
आणि उघड्यावर त्याला खेळ मांडीला, उघड्यावर त्याला खेळ मांडीला, ओरडून सांगितलं कानाला, ओरडून सांगितलं कानाला, हे विटी मारण्यात गेलं रे तुझ्या खालच्या दांडू.
विटी दांडूचा खेळ मांडला, विटी दांडूचा खेळ मांडला, हाक मारती गोंड्या पांडूला, हाक मारती गोंड्या पांडूला. ओरडून सांगतील कानाला, ओरडून सांगतील कानाला, विटी मारण्या हात घाल रे तुझ्या खालच्या मिठी मारण्या हसणार रे तुझ्या कडच्या बाजूला.
अरे
ए टाकल्या गप, टाकल्या गप कर.
ए बाबा,
अरे
काय सर गुलामा?
अरे मगात पण आल्यापासून यांना सतावला नाही सारखी बस.
अरे ह्याचा काय तर बघ.
अरे त्याचा सोड, त्याचा नुसतं काय तू नू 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 तू नू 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 मी आम्हाला
अरे मग
अरे तसाच करतोय तू आणि नू.
2 दिवस होतो मेला भेटला नाही.
नू.
हवा मेला काय नाही भेटलं, बायको कायचा दिला. अरे बायकोचा कसला काय मला समजत नाही.
अरे बायको, अरे बायकोचा काय घालून आलास की काय हो?
हा तुम्ही हाक मारली, मी मेला देवपूजा केली, नंतर मला आठवलं मेला मी आंघोळच नाही केली.
अरे बरोबर, मग घातलंच
अरे
मग बायकोला म्हटलं काय असेल का ते, मग बायको काय काय दिलं काय मला समजलं नाही, मी आता पटकन घातलं.
कोणाचं असेल तर मग तुला सुद्धा समजलं नाही काय द्यायचं ना.
अरे तर राहून दे. अरे हा काय आणलं?
काय झालं? अरे हा मेला तर कुणीच दिला मागे, तर जाऊ दे.
अरे कोण पण तो इंडियन काय?
तुम्ही मला हा कशाला मारली?
अरे देवानी, कृष्ण देवानी आपल्याला
हा
कामगिरी सांगितली आहे.
कामगिरी सांगितलेली आहे.
कसली कामगिरी?
कतली म्हणतो, कतली हे
मग
सांगतो,
हे गप गप कतली म्हणतो.
कसली हा कसली ती सांग मला, मला फुलं जायचंय पटकन.
हा
हा तुला तसंच पाहिजे, मी बघताय मागापासून मागून,
कतली कतली ना
ऐकून घे तू, ऐकून घे.
तू नको त्या फुलं बोलतो.
16, 17, 308 गोपिका मथुरेच्या बाजारी जायच्या.
हा जाऊ दे, मुतलीच्या बाजूला गेला तर आपल्या काय करायचं?
अरे जाऊ दे कशा, त्यांना
अरे
मग
अडवायची आहे.
देवाने कामगिरी सांगितली नाही
आडव्या घालायच्या
कृष्ण देवांचा हुकूम आहे.
मग.
त्या गवळणी आहेत कुठं?
अरे हा काय
अरे दाखव,
चल दाखवताय.
या मागणं
मागणं जा बरोबर.
हा काम करणार रे.
हे फुदाम्या, अरे हा कायला हा?
अरे काय तो सोड ना हो बघ.
अरे बा माझे हा नुसतं पांढरं पांढरं फुटू काय?
ए
चांगलं वांगलं म्हणजे
काय बरोबर आहे, पण त्याच्यापासून तू लांब राहा.
लांब राहा. अरे चावता तर यास्कन अंगावर
पोरीने काय पाहिजे तुला?
अरे मला काय आता तू देशील तर माझा सगळा ओला झालाय हो, चिकचिकी झालाय नुसतं.
येत.
अरे पण तू आमच्या पोरीच्या गळ्यात का भिजलास?
अरे
आता ह्याने पाठवला आणि
बरं, मग काय हवंय तुला?
तू आता देशील तर, तू घेशील तर मी, तू देशील तर मी घेणार.
तुला काय पाहिजे? नक्की मग ये आतमध्ये ये.
वय आता आज नको मला कसं तरी वाटतंय.
अगं हे
घ्या का पोरीने त्याला, घ्या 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 त्याला.
हल्लास हल्लास काय?
थांब थांब थांब,
वर वर दोन वर दोन.
हा लयच मस्ती करतोय मगापासून.
तुला माझी तुला थांब. ही हाय तरी कोण?
तिलाच विचार ना, तू हाच कोण?
ये ती फुलं ये.
फुलं ये ना,
मला आता खाली घालतायला झालंय, ह्याच्या खाली हा सगळा ओला झालाय.
वला झालाय म्हणून आम्ही शांत आहोत.
मग तू हाय तरी कोण?
हा
अरे मी या पोरीची मावशी.
कोण?
मग पोलींचे मावती.
हा,
मग तुम्ही आल्या कुठून आणि जायला कुठून गेले?
आम्ही आल्या गोकुळातून जायच्या मथुरेला.
तुम्हाला जाता येणार नाही.
अरे पण का?
हा लता मी ठिकाणी पलपल केलाय.
हा बघ पलपलत
अगं सकाळीच पडपडी केली ना, कस सांगायला.
अरे पण तुम्ही आहात तरी कोण?
आम्ही कोण?
आम्ही
हा.
आम्ही कृष्णदेवाच्या सवतीचे सवंगडी, सवंगडी.
काय?
संगडी पण चौथी कुठं.
मावशी मावशी, तुमचे एक मित्र जॉईन होत आहेत, 100 रुपयाचा.
मावशे, परेश गुरव मध्ये मोठा नेता आहे, असा घेशील ना?
अरे थांब, ऐक आधी.
कुमजाईच्या मंदिरात भरलं होतं आरतीचं ताट.
कसलं ताट?
कुमजाईच्या मंदिरात भरलं होतं आरतीचं ताट आणि परेशराव आणि माझी जमली साता जन्माची गाठ.
बघितलं? हा, तू जा.
मग तू कशाला आली असा?
थांब थांब, झाले तिला का करू दे.
तू नाहीस ना तयार.
अरे तुम्ही कृष्णदेवाची संगडी म्हणता ना?
हो.
मावशी,
मग
विजय थोळ ओळखीचे आहेत का? बा विजय थोळ, तुम्हाला मिस कॉल येतोय, 100 रुपयाचा मिस कॉल आहे, बघा जरा.
अरे ता कशाला नाचतो हा?
विजय थोळ.
तिथे काय खायचं काम आहे?
दुकानातून आणला रिकामा खोका, दुकानातून आणला रिकामा खोका आणि या मावशीच्या पाठी लागलाय विजयरावांसारखा भोका.
बोका अगं बोका बोका.
ऐकून घे यफेद सुदामाचा, हुकुम गोकुळच्या नंदकिशोराचा. कायदा ऐकून घे यफेद सुदामाचा. जाऊ नको बाजारी ग राधे, फिरून ये माघारी. अडविल तुम्हा कृष्ण मुरारी, नंदाचा गिरिधारी. गोकुळचे ते अनमोल धन नेत कंसाच्या घरी. हुकुम गोकुळच्या नंदकिशोराचा, कायदा ऐकून घे या पेंद्या सुदामाचा.